आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवून गरोदर ठेवल्याप्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल. सांगोला तालुक्यातील दोघांविरोधात गुन्हा. लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवून युवतीला गरोदर राहण्यास भाग पाडले. त्यानंतर लग्नाबाबत पीडित तरुणीने आई वडिलांसह लग्नासाठी विचारणा करण्यासाठी गेले असताना जातीवाचक बोलून शिवीगाळ करून दमदाटी केल्याप्रकरणी चंद्रकांत बाळासो पाटील व बाळासाहेब पाटील, राहणार डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या दोघांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील एका तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याबरोबर कवठेमहांकाळ शहरातील एका लॉजवर शारीरिक संबंध केले. त्यातून सदरची पीडित तरुणी गरोदर राहिली. त्यानंतर लग्नाबाबत पीडित तरुणीसह आई वडील हे लग्नासाठी विचारणा करण्यासाठी गेले असता बाळासाहेब पाटील याने जातीवाचक बोलून दमदाटी केली म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, जत विभाग जत करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.